तर आताच घरी आलोय, सामसूम आहे एकदम, बेड्याशी आलोय आपल्या गावात. आत्ताच इथनं चुनाच्या इथून आलोय आणि बेड्याजवळ आलोय आता घरी आपल्या. नमस्कार, आपल्या आगरी संस्कृतीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज चाललो आहे गावी आणि आता पार्सल आलं आहे हर्षदाचं, होळीसाठी त्यांनी साडी मागवली आहे, तर ते घ्यायला चाललो आहे. पार्सल आलं आहे तर चला. आणि नंतर तिला सोडायला पण जायचं आहे तिच्या घरी, कारण की तिला घेऊन नाही जाणार आहे. आता ऑनलाईन पार्सल घेतलं हिचं, साडी मागवली हिने होळीसाठी. अजून होळीला टाईम आहे, पण आत्ताच मागून ठेवले तयारी. त्या दिवशी पण चेंबूरला गेलेलो, बाबूचे वगैरे कपडे मग जे बाकी आहेत अजून. तर आता ह्यांना घरी सोडन सुमननगरला आणि तसाच मग त्याच्यानंतर आम्ही मम्मी आणि मी जाऊ. माझ्या बहिणीचं लग्न आहे, म्हणजे मावशीच्या पोरीचं लहान. तर चला. सफेद साडी. हा
मस्त आहे.
मस्त आहे. सप्त्यासाठी सफेद साडी. मम्मीला दाखव. ए मम्मी, साडी बघ.
अरे,
आता हर्षदाला सोडायला चालू आहे तिच्या घरी. आता नुसतं तू हेच बघत राहा, हे मस्त आहे ते मस्त आहे.
बॅगच घ्यायला पाहिजे होती चांगली. ती बघा मम्मीने सारखी बॅग.
तर आता आपण पोचलोय चिरनाई मार्ग नवीन. आणि हे बघा इथं महाराजांचा स्मारक आहे मस्त नवीन. आणि हे बघा मस्त स्मारक बांधलंय. आणि आता ह्या मार्गे आलोय. ॲक्च्युली हा नवीन मार्ग आहे. मी आलोय चिरनाई मार्ग, कारण की उलव्याचा जो रोड आहे ना तो बंद आहे आणि इथं धुळबीळ आहे म्हणून इथं रुमाल वगैरे घातलाय मी. तर आता हा तू आता आणि मी आज एकटा आहे. मगाशी बोललेलं की मम्मी बरोबर असेल, पण एकटा आहे, कारण की मम्मीला जरा विकनेस येते, गाडीवर जमणार नाही यायला. तर मम्मी STने येईल सकाळी किंवा आता संध्याकाळी बाबांसोबत. तर बघू, सकाळी येतील बहुतेक दोघं जण. तर आता आपण जाऊया पुढच्या प्रवासाला. हर्षदाला आणि बाबूला त्यांच्या घरी, म्हणजे हर्षदाच्या घरी सोडून आलो, मग नंतर घरी गेलो तर जरा मम्मीला विकनेस वाटत होता. आता चला, आता जाऊया आपण गावी. पहिला मावशीच्या इथं जाऊ, तिकडनं डायरेक्ट वडावला जाऊ. हा मामा, हा बसतो बसतो, थांबा ना, बसतो जरा.
थांब, ती येते ना म्हणून थांबते इथं, मी तुला घेऊनच येते. थांब, येते मी.
या 2 मिनिटं बसाय.
तर आताच घरी आलोय, सामसूम आहे एकदम. बेडशी आलोय आपल्या गावात. आत्ताच इथनं चुनाच्या इथून आलोय आणि बेड्याजवळ आलोय आता घरी आपल्या. आणि चून होतं मावशीच्या इथं कालश्रीला. तर आता मस्तपैकी आराम करून मस्त उद्या हळदीला जायचं आहे आणि उद्या हळदीचा ब्लॉगसुद्धा तुम्हाला बघायला भेटेल. तर भेटू अशा एका नवीन पुन्हा व्हिडिओमध्ये. तर bye bye, take care, good night.